काय करती काय नाही आता बघते बरं, जाते बरं तिच्याकडं, काय करती काय नाही. काही स्वयंपाक पाण्याचं धोरण काय आहे का नाही काय तुपल्या आईचं? हा स्वयंपाक पाणी
स्वयंपाक बिपाक करावा. सासूबाई नाही येईन आत्ताच आरडत ओरडत, भूक लागली जेवायला करा. चला स्वयंपाकाला लागा, टाइम झाला. एखादी तवर त्या नाही तर मालिका बघून घेते एखादी.
काय करते का? काय आहे का नाही आपल्याला स्वयंपाक पाणी? झणझणीत असं पिठलं बिठलं कर ना उपासा सोडायला, हिरव्या मिरच्याचं असं झणझणीत पिठलं आणि भाकरी बाजरीच्या थापथापा कर ना.
आज पिठलं पिठलं काही नाही बनवायचं. आज आहे का हॉटेलमधून पनीरची भाजी आणि चपात्या मागवायच्यात आपल्याला.
काय ती भाजी आणि काय ती तरा, हा काय ती हॉटेलची भाजी? झणझणीत अशी घरची भाजी करावं, तिच्यात नाही तिखट आणि तिच्यात नाही मिरची, नाही तेल आणि पाणी. काय ती हॉटेलची भाजी झणझणीत असं बेसन कर आणि भाकरी कर, खाऊन दे माणसाला उपास सोडायला.
काय गं मी काय चाललंय, काय आरडा वारडा, काय भाजी बिजी काय खायला? मला लय भूक लागली.
काय तुझी बायको आणि काय तारा.
काय झालं?
मी तिला सांगते झणझणीत पिठलं कर, हिरव्या मिरच्याचं चांगलं ठसठशीत झणझणीत, तर ती म्हणून राहिली का नाही का हॉटेलमधून भाजी सांगते. काय ते हॉटेलच्या भाजीला चवना चोथा.
अहो सासूबाई दररोजच पिठलं भाकर खातात. एखाद्या वेळेस जर आपण हॉटेलमधली भाजी मागवली तर काय होईल बरं? दररोज कंटाळा येतो मला स्वयंपाक करायला.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
आता तू म्हणती पिठलं पिठलं बनायचं, पिठलं खायचं. ही म्हणती हॉटेलची भाजी आणायची. मग मी काय करू, मी काय करू?
मग तू असं कर ना, तिचंच ऐक आणि हॉटेलची भाजी आण आणि मग पिठलं नको खाऊ, भाकरी पिठलं केलेलं तिचंच ऐक आणि तिच्याच हातची हॉटेलची भाजी खाय. आणि माझ्या संग बोलू नका आणि काहीच नका तुम्ही दोघं बी नवरा बायको. हा
आता कोणालाच नाही खायची हॉटेलची भाजी. आता सगळ्यांनी पिठलं भाकरच खायचं. पण माझ्या एका अट आहे, सासूबाईंनी भांडे घासायचे आणि मी पिठलं भाकर करणार आहे.
काय बाई, इकून तिकून पिठलं करायला लावलं, म्हणलं झणझणीत पिठलं कर, इकून तिकून पिठलं करायला लावलं तर लावले मला भांडे घासायला. म्हणले तुम्ही भांडे घासा तेव्हा मी पिठलं करते. घाशी ते बाय, आता काय करावं तरी हे काय बाई, त्याचं अवघड आहे. मला तर माहितीच आहे, मी सारिकाबाई आहे जागरणामधली. मग लाईक सबस्क्राईब नक्कीच.